शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर. हजारो ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्यांसह शिवसैनिक धडकले जिल्हाधिकारी कार्यालयावर. शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात यावी, प्रलंबित पीक विमा देण्यात यावा, खरीप आणि रब्बी हंगामात झालेल्या नुकसानीची भरपाई देण्यात यावी या मागण्यांकडे सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आणि महायुतीतील नेत्यांनी निवडणूक दरम्यान दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करावी या मागणीसाठी आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयात भव्य ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांसह जिल्ह्यातील शेकडो शेतकरी आपले ट्रॅक्टर घेऊन मोर्चात सहभागी झाले होते.
मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मग पुढचा पवित्रा काय राहणार आहे?
पुढचा पवित्रा आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब यांनी आदेश दिल्यानुसार आज विदर्भातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये हे मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर मोर्चाचं आंदोलन होत आहे. भविष्यातली रणनीती सुद्धा ठरेल आणि जर यांनी कर्जमाफी देण्याच्या संदर्भामध्ये सकारात्मकता दाखवली नाही तर आज केवळ 5 जिल्ह्यांमधून लोक रस्त्यावर आलेत. भविष्यामध्ये संपूर्ण राज्यातला शेतकरी बांधव हा रस्त्यावर येईल आणि यांना यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
ताई, हिंदी एक हिंदी
सरकारने
खाली घ्या.
या विश्वासघातकी महायुतीच्या सरकारने निवडणुकीपूर्वी हे आश्वासन दिलं होतं की आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. हे आश्वासन त्यांनी पाळलं नाही. शेतकरी बांधवांसोबत विश्वासघात केलाय आणि या सरकारचेच मंत्री त्या ठिकाणी जाहीर सांगतायत की कर्जमाफी आम्ही देऊ शकत नाही. ही सरळ सरळ धोकेबाजी आहे. या धोकेबाज सरकारच्या विरोधामध्ये आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये हजारो लोक, हजारो शेतकरी बांधव हे ट्रॅक्टर घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेले आहेत. ही आज एक ठिणगी आहे, याचा वनवा भडकल्याशिवाय राहणार नाही आणि आज या ठिकाणावरून सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये शेतकरी बांधवांच्या विविध न्याय मागण्यांसाठी आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. ही सुरुवात आहे. आपण जर मागण्या मान्य केल्या नाही राज्य सरकारने तर निश्चितच आधी सांगितल्याप्रमाणे त्यांना पायउतार व्हावं लागेल, त्यांना शेतकऱ्यांच्या कष्टकरी बांधवांच्या रोषाला सामोरं जावं लागेल.
ताई, आपण आज ट्रॅक्टर
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.